नमस्कार, आज मी तुम्हाला रताळ्याचा एक वेगळाच उपयोग दाखवणार आहे. कारण रताळ्याचा आपण काप करतो, किस करतो, खीर करतो, थालीपीठात वापरतो, पण आज मी त्याचा एक छोटे छोटे पॅनकेक आपण जे म्हणतो ते करून दाखवणार आहे. चला आपण तो व्हिडिओ सुरू करूया. आता यासाठी आपण जे नेहमी डोसा करतो त्याचंच जे पीठ आहे ते मी थोडंसं घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे जे रताळ आहे ते चांगलं धुवून, कारण त्याला माती खूप असते, धुवून त्याचे साल काढून तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यात थोडं मीठ आणि पाणी घालून त्याची पेस्ट आपण करून घ्यायची आहे. आता ह्या डोशाच्या बॅटरमध्ये चवीकरता थोडी हिरवी मिरची बारीक चिरून, कोथिंबीर आणि कांदा हे असं घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता ही आपली जी रताळ्याची पेस्ट तयार झालेली आहे ती पण ह्याच्यात घालून ही चांगली मिक्स करायची आहे आणि थोडा वेळ ते झाकून आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवलं होतं, त्याला 8-10 मिनटं झालेत. आपण आता त्याचे छोटे डोसे म्हणा किंवा त्याला पॅनकेक म्हणतात ते आपण करायला घेऊ. हे मी तुपावरच करणार आहे, तुम्ही पाहिजे तर तेलावर सुद्धा करू शकता. नेहमीसारखा आपला लोखंडी तवा तापवायचा आणि हे जे पीठ आहे त्याचे छोटे डोसे किंवा पॅनकेक म्हणतात तसे आपण करून घ्यायचे आहेत. आता त्याप्रमाणे मी हे सगळे पॅनकेक करून घेते आहे. येथे आपण जरी कच्चं रताळं वापरत असलो तरी आपण त्याची पेस्ट केली आहे आणि आपण ते झाकण ठेवू शिजवणार आहे, झाकण ठेवून, त्यामुळे ते शिजेल. त्यामुळे कच्चं रताळं वापरलं म्हणून काही त्रास होईल किंवा असं काही नाही आहे. हे जर पॅनकेक तुम्हाला लहान मुलांकरता करायचे असतील तर तुम्ही ह्याच्यातली हिरवी मिरची वगळून हे छोटे छोटे पॅनकेक तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठं धिरडं किंवा डोसा पण करू शकता, पण एक गंमत म्हणून मी आपले छोटे छोटे करते आणि चहाबरोबर खायला ते असं छोटंसं एकच हातात घेतलं, जसं आपण बिस्किट खातो त्या पद्धतीनुसार म्हणून मी ते छोटे छोटेच करते आहे.
साधारण ह्या 2 डावभर हे मिश्रण होतं ह्याचं डोशाचं आणि त्याचाच एक छोटं रताळं मी घातलं होतं. त्याचे साधारण हे 8 आपले छोटे छोटे पॅनकेक तयार झालेले आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा. चहाबरोबर छान संध्याकाळच्या वेळी हे खूप छान वाटतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि ह्यावर कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.